नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामींना कुठल्या गोष्टी अतिशय प्रिय आहेत आणि कोणत्या गोष्टींमुळे स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील हे सांगणार आहे. तर मित्रांनो, स्वामींना आवडणारी पहिली गोष्ट म्हणजे स्वामींची मनापासून केलेली सेवा. मित्रांनो, स्वामींना इतर कुठली गोष्ट प्रिय नाही, फक्त मनापासून आणि श्रद्धेने केलेली सेवा प्रिय आहे. जर तुमची सेवा श्रद्धेने केलेली असली तर स्वामी तुमच्यावर प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असतात. त्यामुळे तुम्ही स्वामींची मनापासून व श्रद्धेने सेवा करा, स्वामी नक्कीच तुमचे मनोरथ पूर्ण करतील. मित्रांनो, स्वामींना आवडणारी दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. अन्नदान हे सर्वात मोठे पुण्यकर्म आहे, कारण अन्नदान केल्यामुळे कुणाचे तरी उदर भरत असते आणि ती व्यक्ती आपल्याला शुभ आशीर्वाद देत असते. अन्नदान हे कुठला दिवस बघून नाही तर कोणत्याही वेळी गरीब व्यक्तीला आपण करू शकतो. तुमच्याकडे कुणी भुकेला व्यक्ती आला तर त्याला कधीही परत पाठवू नका, कारण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि स्वामींना हे खूप प्रिय आहे. मित्रांनो, स्वामींना आवडणारी तिसरी गोष्ट म्हणजे श्री स्वामींचे नामस्मरण करणे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की स्वामींच्या नामस्मरणात किती शक्ती हे किती ताकद आहे. स्वामींचे नामस्मरण जर मनोभावे केले तर स्वामी आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतात. स्वामींना आवडणारी चौथी गोष्ट म्हणजे माणुसकीची भावना. मित्रांनो, चौथी गोष्ट जी स्वामींना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे माणुसकीची भावना. मित्रांनो, प्रत्येक माणसासोबत प्रेमाने बोलावे, वडीलधाऱ्या मंडळींशी आदराने वागावे, सगळ्यांना प्रेम करावे, तसेच कुणाचाही तिरस्कार करू नये. हे सर्व गुण ज्या व्यक्तीमध्ये असतात ती व्यक्ती स्वामींना प्रिय असते. मित्रांनो, स्वामींना आवडणारी पाचवी गोष्ट म्हणजे समाधानी असणे. जो व्यक्ती आपल्या आहे त्या परिस्थितीत समाधानी असतो तो व्यक्ती महाराजांना प्रिय असतो. जो व्यक्ती जे त्याच्याकडे आहे त्यात समाधानी असतो तो कायम सुखी असतो, जे आहे त्यात आनंदाने जीवन जगतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या 5 गोष्टी लक्षात ठेवा आणि आचरणात आणा. या गोष्टी तुम्ही आचरणात आणल्या म्हणजे स्वामी तुमच्यावर खुश होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. या सर्व गोष्टी स्वामींना प्रिय आहेत आणि या गोष्टी तुम्ही पाळा म्हणजे 100% तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याचं म्हणून समजा.